नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या मोठ्या अपडेटमध्ये तुमच्यासाठी तीन महत्त्वाच्या टॉप बातम्या घेऊन आलेलो आहोत. PM किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार, नमो शेतकरी योजनेचा निधी, कर्जमाफीबद्दलची ताजी घोषणा. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तारीख आणि कोणाला किती फायदा होणार आहे हे नक्की सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत 15वा हप्ता मिळाला असला तरी अनेकांना स्टेटस पेंडिंग किंवा RFT signed असे दाखवत आहे. पण आता मोठी बातमी अशी की केंद्र सरकारकडून 16व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बँक खात्याची eKYC आणि आधार लिंक असेल तर तुमचा हप्ता थेट खात्यात जमा होणार आहे. ज्यांची जमीन नोंदणी अपडेट आहे त्यांनाही प्राधान्य दिलं जात आहे. विभागाकडून अंदाजित तारीख फेब्रुवारी पहिला आठवडा असे चर्चेत आहे. म्हणजे तुमच्या खात्यात पुन्हा 2000 रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा नवीन अपडेट बाहेर आला आहे. राज्य सरकारने आधीच जाहीर केलं होतं की PM किसानच्या 2000वर राज्य सरकार आणखी 2000 रुपये देणार. या हप्त्याची पेमेंट फाईल जिल्ह्यांना पाठवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पूर्ण eKYC व जमीन नोंदणी योग्य असेल तर शेतकऱ्यांना पुढचा हप्ता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. चर्चा अशी की फेब्रुवारी मार्चमध्ये 2000चा हप्ता मिळू शकतो. तुम्हाला एकूण मिळतील 4000 रुपये. कर्जमाफी. कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यां बांधवांची सर्वात मोठी उत्सुकता आहे. सरकारकडून शॉर्ट टर्म क्रॉप लोन माफी प्रस्तावावर काम सुरू आहे. छोट्या व मध्यम शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा फॉर्म्युला तयार करण्यात येत आहे. 1 लाखापर्यंतच्या कर्जावर विचार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. अधिकृत घोषणा विधानसभा अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. सरकारी पत्रक आलं आहे की मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार आहे. भावांनो, या तिन्ही योजनेचे अपडेट्स तुमच्यासाठी खूप फायद्याचे आहेत. PM किसानचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचे पैसे आणि कर्जमाफी या सर्वांची अचूक तारीख आणि सरकारी ऑर्डर येताच लगेच मी माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.